बदलापूरच्या शाळेतील दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात आता एक खळबळजनक माहिती समोर आली आहे. या माहितीमुळे या संपूर्ण प्रकरणाला कलाटणी मिळू शकते आणि तपासाची संपूर्ण दिशाही बदलू शकते. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याच्या कुटुंबियांशी एबीपी माझाने फोनवरून संपर्क साधला असल्याची माहिती मिळाली. यावेळी अक्षय शिंदे याच्या आईने अनेक महत्त्वाचे खुलासे केले. अक्षय हा शाळेत फक्त बाथरूम धुवायचं काम करायचा, बाकी त्याच्याकडे कोणतंच काम नव्हतं असं अक्षयच्या आईनं सांगितलेलं आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. यावेळी अक्षयच्या आईला अनेक प्रश्न विचारण्यात आले. यावेळी अक्षय शिंदे हा गतिमंद होता का असा प्रश्न त्याच्या आईला विचारण्यात आला. यावर त्याची आई म्हणाली की नाही, पण त्याला छातीचं दुखणं होतं, तो लहानपणापासून डोक्यानं कमजोर आहे, त्याला काही औषध गोळ्या सुरू होत्या अशी माहिती अक्षय शिंदे याच्या आईनं दिली आहे. अक्षयला आदर्श शाळेत कामाला लागून 15 दिवस झाले होते. 13 तारखेला लहान मुलीबाबत असा प्रकार घडल्याचं मला समजलं. 17 तारखेला पोलीस अक्षयला घेऊन गेले. मला शाळेत काम करणाऱ्या बाईनं याबाबत सांगितलं. मी धावत तिकडे गेले तेव्हा पोलीस अक्षयला मारत होते. त्यानंतर पोलीस अक्षयला चौकीत घेऊन गेले. त्यांनी आम्हाला अक्षयनं लहान मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं सांगितलं, पण अक्षय शाळेत फक्त बाथरूम धुवायचं काम करायचा, बाकी काही काम त्याच्याकडे नव्हतं. तो सकाळी 11 वाजता शाळेतील बाथरूम धुवायचा, तिकडंच काम झाल्यावर तो समोरही बाथरूम धुवायला जायचा. आमचं कुटुंब हाऊसकीपिंगचं काम करायचं. आदर्श शाळेत आम्ही झाडलोट करण्याचं देखील काम केले. आम्ही संध्याकाळी शाळा सुटल्यावर 5:30ला आत जायचो आणि 8:30 वाजता बाहेर यायचो अशी माहिती अक्षयच्या आईनं दिलेली आहे. दरम्यान अक्षय शिंदे हा बदलापूरमधील खरवई गावात आपल्या कुटुंबासोबत राहत होता. बुधवारी खरवईतील ग्रामस्थांनी अक्षयच्या घरी जात सामानाची नासधूस केली, तसंच अक्षयच्या कुटुंबियांना गावातून हुसकावून लावलं. गावकऱ्यांनी आम्हाला मारून मारून घराबाहेर फेकून दिलं, आम्हाला काही बोलू देखील दिलं नाही, इकडं राहायचं नाही असं त्यांनी सांगितल्याची माहिती अक्षय शिंदे याच्या वडिलांनी दिलेली आहे.